अली खानच्या घरी शिरण्यापूर्वी आरोपी मोहम्मद शहजादनं अनेक सेलिब्रिटींच्या घराची रेकी केल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळते. वांद्रे परिसरात वास्तव्याला असणाऱ्या अनेक सेलिब्रिटींच्या घरांची आरोपीनं आधी रेकी केलेली होती. त्यातल्या त्यात सैफ अली खानचं घर घरात शिरण्यासाठी सोयीचं वाटल्यामुळे आरोपीनं सैफच्या घरावर डल्ला मारण्याचा प्लॅन आखला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शाहरुख, सलमान खानचं घरही आरोपीनं बघून ठेवलेलं होतं असं समजतंय. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत विशाल पाटील आहेत. विशाल, रेकी करण्यात आलेली होती असं समजतंय. पोलीस सूत्रांनी या संपूर्ण घडामोडींच्या संदर्भात नेमकी काय माहिती दिली आहे?
ऋतुजा, सैफ अली खानवरती हल्ला करणारा आरोपीच्या चौकशीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धक्कादायक खुलासे आता समोर आलेले आहेत. या आरोपीनं वांद्रे परिसरातील जे सेलिब्रिटी आहेत त्यांच्या घरांची रेकी केली होती. याच्यामध्ये सलमान खान, शाहरुख खान यांच्या घराची सुद्धा रेकी केली होती. मात्र सैफ अली खानचं घर हे या घरात शिरण्यासाठी सोयीस्कर वाटलं, त्या ठिकाणी सिक्युरिटी सुद्धा इतका जास्त वेळ नव्हता हे त्याच्यात निदर्शनास आले आणि त्यानंतर सैफ अली खानच्या घरात त्यानं घुसण्याचा आणि चोरी करण्याचा निर्णय जो आहे हा घेतला होता. खरं तर या आरोपीचा प्लान वेगळा होता. त्याला बांगलादेशमध्ये जाण्यासाठी बनावट पासपोर्ट बनवायचा होता आणि यासाठी पन्नास हजारपेक्षा अधिक पैशांची गरज होती आणि या, या, या पैशांची मागणी सैफ अली खानच्या घरात चोरी करून तो करणार होता. त्याचा एक असाही प्लान होता की सैफ अली खानचा मुलगा जहांगीर याला ओलीस ठेवायचा आणि पैशाची मागणी करायची. मात्र घरातील सगळेच उठल्यामुळे हा सगळा प्लान फसला आणि त्यानं थेट सैफ अली खानवरती सहा वार जे आहेत हे केलेले आहेत. ह्या आरोपीच्या चौकशीत अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे की बांगलादेशमध्ये बनावट पासपोर्ट तयार करून त्याला प-, पुन्हा जायचं होतं, कारण का नोकरी इकडे मिळत नव्हती, पैशांची चणचण भासल्यामुळे त्यानं चोरी करण्याचा निर्णय जो आहे हा घेतला होता. त्यामुळे या चौकशीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे खुलासे जे आहेत हे आता पोलिसांच्या हाती लागू लागलेले आहेत. अन्य येणाऱ्या तीन दिवसांमध्ये कशा पद्धतीनं आता हा आरोपी अन्य काही माहिती देतो का किंवा या कटामध्ये त्याला कशा पद्धतीनं अनेकांनी मदत केलं याचा सुद्धा तपास जे आहे ते पोलीस करणार आहेत. कारण का हा हल्ला केल्यानंतर तो थेट बांद्रा या ठिकाणाहून दादरवरती आला, दादरवरून एका वरळी कॅफेमध्ये तो कामाला होता, त्या ठिकाणावरून तो पुन्हा पसार ठाण्याच्या दिशेनं झाला. त्याचा असा प्लान होता की कुठच्याही परिस्थितीत बनावट पासपोर्ट बनवायचा आणि थेट बांगलादेशच्या बा-, बांगलादेशमध्ये जायचं, अशा पद्धतीचा हा प्लान होता. कलकत्ता मार्गे बांगलादेशला जाण्याचा त्याचा हा सगळा प्लान होता. मात्र पोलिसांनी ठाण्यामध्ये त्याला पकडल्यामुळे हा सगळा प्लान त्याचा फसलेला होता. मात्र पैशांमुळेच सैफ अली खानच्या घरी जाण्याचा त्यानं एक निर्णय जो आहे हा सगळी आखणी करून त्यानं घेतला होता. त्यामुळे काही सेलिब्रिटींच्या घरांची आखणी सुद्धा आणि रेकी जी आहे ती त्यानं केली होती. ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. या तपासातनं अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.